सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
संत गजानन महाराज संस्थान शेगाव येथे सैनिक अधिवेशन. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. सैनिक, माजी सैनिक, सहपरिवार, वीर माता पिता, वीर पत्नी, भाऊ बहीण आणि सैनिक मित्र, सर्व सांगली जिल्ह्यातील सर्वांसाठी सुवर्णसंधी. श्री गजानन महाराज नगरी शेगावमध्ये सैनिक अधिवेशन आणि देवदर्शन. तुळजाभवानी गजानन महाराज शेगाव, आनंदसागर गार्डन, तेथील अनेक मंदिरांचे दर्शन, अजंठा वेरूळ, बीबी का मकबरा, औरंगाबाद ज्योतिर्लिंग दर्शन, दौलतबाग किल्ला, भद्रा मारुती, शिर्डी साईबाबा दर्शन, शनी शिंगणापूर इत्यादी देवदर्शन घडवून आणणार. तासगाव, 14/12/2025 सायंकाळी 4 वाजता ते 18/12/2025 रात्रीपर्यंत. गाडी खर्च प्रत्येक व्यक्तीला फक्त 3000 रुपये देणे. इतर रस्त्यामध्ये खाणे, राहणे, बाजार करणे आपकी मर्जी. खर्च सर्वांना सुवर्ण, खर्च सर्वांना सुवर्णसंधी. किती जण येणार? आताच लिस्टमध्ये नाव, वय, स्त्री पुरुष, मुले, गाव लिहून प्रत्येक 3000 रुपये पाठवणे. संपर्क डॉक्टर आनंदराव ज्ञानू पवार, मोबाईल नंबर 9764613602. सैनिक फेडरेशन महाराष्ट्र राज्य, सांगली जिल्हा अध्यक्ष. धन्यवाद.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.